मी सुशील सूर्यकांत सरोगड, एक पाटील इस्टेटमधून राहणारा नागरिकच आहे, मी काही नेता नाही आहे. त्याच्यामुळे आमचं एकच म्हणणं आहे की आमचा एस आर एला किंवा इंजिनिअरिंग कॉलेजला कोणत्याही पद्धतीचा कोणताही विरोध नाही आहे. विरोध का दर्शवतो? कारण की तुम्ही नागरिकांमध्ये यायलाच तयार नाही आहे ग्राउंडला. तुम्ही नागरिकांचे प्रश्न जाणून घ्या, त्यांचे म्हणणे ऐका, त्याच्यानंतर तुम्ही कामाला गती द्या. जर तुम्ही हे केलं तरच पुढे एस आर एला गती येणार आहे. जर तुम्ही नागरिकांचे जर प्रश्न जाणून नाही घेतले तर नागरिकही तुमचे प्रश्न किंवा तुमच्या काय अटी असतील त्या पण जाणून घेणार नाही आहेत. तर आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी नागरिकांना प्रश विचारात घ्यावं, त्यांनी नागरिकांपर्यंत पोहोचावं. कोणा एकाला धरून हा एस आर ए प्रकल्प होणार नाही. त्याच्यामुळे सर्व वस्तीतील नागरिक हे तेवढेच महत्त्वाचे आहेत, तेवढे आम्ही पण आहोत. तर आमचं एकच म्हणणं आहे, सर्व नागरिकांना विश्वासात घ्या, त्यांनी एक बैठक लावा. जर तुम्ही विश्वासात घेऊ शकले तर एस आर ए तुमचा मोकळाच झाला. जर तुम्ही विश्वासात नाही घेऊ शकले, असफल झाले तर ती तुमची चुकी असणार आहे, त्याच्यात आम्ही काही करू शकत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे, एस आर एनी व कॉलेजनी सर्व नागरिकांशी संवाद साधावा, त्यांची बैठक घ्यावी, त्यांना विचारात घ्यावं, त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे आणि पुढे सरकावं. आम्ही तयार आहोत.
आहे, पूर्ण पाटील इस्टेटमध्ये जेवढे रहिवासी लोक आहात त्यांना प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे आणि घर चांगल्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे. कारण आता जी युवा पिढी आहे ते झोपडपट्टीत राहून लहान मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी आम्हाला एस आर ए हवे. आमचा एस आर एला कुणाचा विरोध नाही आहे, पण तिथं जो बिल्डर येईल त्यांनी चांगली घरं पक्की द्यावी आणि चांगल्या क्वालिटीची द्यावी, एवढंच म्हणणं आहे आमचं.
आलेल्या आमच्या एका सर्वेचा, एस आर सर्वेचा विषय, त्याच्या संदर्भात दोन गोष्टी बोलतो की आमच्या वस्तीमध्ये जे लोकांनी जी टेंडर पद्धत टेंडर पद्धत ही शाखेला राबवली, तर एस आर एवाल्यांनी ही टेंडर पद्धत आमच्या डोक्यामध्ये घातली. आम्ही तो शक्यतो संमतीवर जास्त विश्वास करतो आणि बिलीव्ह करतो. तर माझं असं म्हणणं आहे सी ओ पीला पण आणि एस आर एच्या साहेबांना पण की तुम्ही आमची सहमती बघावी आणि आमच्या वस्तीतल्या लोकांना विश्वासात घेऊन त्याच्यावर काम करावं, असं मी फक्त त्यांना दोन शब्दामध्ये सांगतो.
अ, नमस्कार, मेरा नाम चांद सैयद है. मैं बस्ती में पिछले तीस साल से रह रहा हूँ. पूरी उम्र मैंने वहाँ पे ही बिताई है, पढ़ाई लिखाई सब कुछ वहाँ पे ही की है. हमारा ऐसा बोलना है कि जो भी डेवलपर बस्ती को असाइन किया जाए वो बस्ती के कंसेंट से हो, जो इक्यावन कंसेंट है, और जो मकसद है सोशल स्लम रिहेबिलिटेशन एक्ट जो बता बनाया है गवर्नमेंट ने, उसमें जो हम लोगों को अधिकार है जानने का कि कौन करेगा, कब करेगा, कितने दिनों में करेगा, कैसे करेगा, ये सब ट्रांसपेरेंसी और ये सब मालूमात हमको हर एक बस्ती के जो नागरिक है सबको मालूम होना चाहिए. और जो बेसिकली मकसद है एस आर ए के कि अ, लोगों को अच्छे घर मिले, थोड़ा अ, अच्छा स्टेटस मिले, क्योंकि आज झोपड़पट्टी के जो बेसिकली लोग हैं, क्योंकि स्टेटस झोपड़पट्टी का उतने अच्छे से नहीं है, इसलिए जज किए जाते हैं जगह जगह पे। अ, बोलने में रह- भले हम कितने भी एजुकेटेड ना हो, लेकिन हमारे बातों, हमारे एड्रेस के ऊपर बहुत सारी चीज़ें जज होती हैं। तो सो- हमारा एस आर ए को कुछ विरोध नहीं है, सिर्फ इतना है कि बस्ती के कंसेंट से डेवलपर आए और बस्ती के कंसेंट से हर एक स्टेप ली गई। Thank you.